भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग 180. शेषाचार्य अग्निहोत्री नावाचा एक दशग्रंथी ब्राह्मण अक्कलकोटात राहत होता. वृत्तीने अतिशय सात्विक असलेला हा ब्राह्मण स्वामींचा परमभक्त होता. रोज सकाळी सर्व प्रकारची आनिके आटपून घरातल्या देवांची पूजा करण्याच्या अगोदर स्वामींची पूजा करायचा. स्वामींचीसुद्धा या ब्राह्मणावर खूप मर्जी होती. स्वामींच्या समोर गावोगावचे भक्त दर्शनाला आले की पेढे बर्फी ठेवायचे. स्वामी काय करायचे की प्रसाद म्हणून येणाऱ्या प्रत्येकाच्या हातात पेढे बर्फी ठेवायचे. मुक्या प्राण्यांनासुद्धा स्वामी पेढे खाऊ घालायचे. फक्त ह्या शेषाचार्याला ते चुकूनसुद्धा पेढे बर्फी देत नसत. ब्राह्मणाच्या मनात नेहमी एक विचार यायचा की समर्थ सर्वांना पेढे बर्फी देतात, मला मात्र अजिबात देत नाहीत. एके दिवशी काय झाले की स्वामींची पूजा झाल्यावर ब्राह्मणाने स्वामींपुढे हात केला आणि पेढ्याचा प्रसाद मागितला. महाराज काही बोलले नाहीत की त्यांनी पेढ्याचा प्रसाद काही ब्राह्मणाच्या हातात ठेवला नाही. त्यामुळे ब्राह्मणाला खूप वाईट वाटले. त्या दिवसानंतर स्वामींनी शेषाचार्य अग्निहोत्री ह्या ब्राह्मणाला दर्शन द्यायचे बंद केले. शेषाचार्य आला की स्वामी तोंडावर पांघरून घेऊन निजायचे. ब्राह्मणाला त्यामुळे खूप वाईट वाटले. आपल्यावर मनापासून प्रेम करणारे स्वामी आपल्यापासून का दुरावले ह्याचा तो खूप विचार करू लागला. एके दिवशी ब्राह्मण खास बागेत शेणाचे गोळे घालण्यासाठी गेला असता त्याला स्वामी दिसले. तो धावत धावत स्वामींपाशी गेला. तेव्हा स्वामी अंगावर पांघरून घेऊन गाढ झोपी गेले. ब्राह्मणाच्या त्या क्षणी लक्षात आले की आपण ज्या दिवशी पेढे मागितले त्या दिवसापासून स्वामींनी आपल्याला दर्शन द्यायचे बंद केले. वास्तविक आपल्याला स्वामी मोक्षदेव पाहत होते आणि आपण पेढे मागितले. आपली वासना पेढ्यात अडकली. मी किती भ्रष्ट आहे. ब्राह्मणाने मनातल्या मनात स्वामींची क्षमा मागितली. मी कधीही तुमच्याकडे अशाश्वत मागणार नाही, मला क्षमा करा. असे म्हणून ब्राह्मणाने शेणाचा गोळा आपल्या तोंडात कोंबला. हे विचार स्वामींनी अंतर्ज्ञानाने ओळखले आणि स्वामींनी डोक्यावरचे पांघरून काढून ब्राह्मणाला हाक मारली. स्वामींची प्रेम भरली हाक ऐकून तो आनंदाने बेहोश झाला. स्वामींच्या चरणांशी तो अक्षरशः कोसळला. ते म्हणाले, पोटभर बर्फी खाल्लीस ना, मला थोडी ती दे. असे म्हणून स्वामी खदाखदा हसू लागले. बुवांवरचा राग निघून गेला होता. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.